हम्म?
खवळू नको तशी.
नमस्कार नमस्कार मग सगळ्यांना बाळ. तर चला, आज आम्ही काय करतोय, पहिल्यांदा सगळ्यात छान अशी रस चपाती. तुला रस खायचा का?
खाय खायचं ना.
ओके. इकडे अशी छान आंबे, त्याचा बनवायचा आहे रस आणि इकडे चपात्या बनवल्यात.
काकी काकी आजीने आंबा दिले नाही का?
हो, तर तिकडून पार मुंबईवरनं दिल्यात काकींनी घेऊन. अं, कोकणातले आंबे आहेत ती, ही आंबे. आणि कसं झालंय माहिती का, रस करायचाय पण लाईटच गेली आहे. होय आहे, येईल का?
येईल की.
तुमच्या तोंडात साखर पडू लाईट आली तर लय बरं होईल. आता कसं असं चेवणलेला रस खाऊ वाटत नाही, सवय मिक्सरची ह्याची म्हणजे असं ग्रेव्हीची लागली ती. होय आहे.
हम्म.
आईचा मोठा भाऊ आलता बरं का एकदा, ती सुद्धा म्हणते या हाताने करू नको गे, रस मिक्सर मध्ये कर. होय आहे.
हा.
तर चला म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. बाळा आयला तो का चपात्या करून द्यायला कसं उभा राहील पडला. आप्पा गेल्यात गुरांना पाणी दाखवला. ह्यांना म्हणलं आधी व्हिडिओ काढा छान असा आणि मग बाळाला घेऊन बाहेर जावा.
उभं राहिल्याच गोड दिसती काय, अशी नाही हो गोड दिसत.
मस्त अशा चपात्या आणि इकडं असा रस. तर कुणी कुणी रस चपाती केली आमच्यात आज पहिल्यांदाच आहे. उन्हाळा संपत आला तरी पहिल्यांदाच आहे, कारण की अन्न झालं नाही, कोण जात पण नाही आणि कळत पण नाही.
अजून एवढं बारामतीत आंबच आलं नाही तर नाही मला.
नाही वे, खोटं बोलताय वे.
हम्म. नाही म्हणा.
बारामतीत आंबा आल्यात. आता तुम्हाला मी खरं कारण काय ती सांगते. पण आम्ही दोघं जातो पण आम्हाला एवढं आंब्यातलं कळत नाही. आणि आई तर गेल्याच नाही तर बारामतीला सारखं सारखं करून. आणि आप्पा गेल्यावर काय आप्पांच्या ध्यानात राहत नाही का काय काय ती त्यांची त्यांना माहिती. मग आता ही तिकडून दिलेलं आहे तर पण करायचं आहे रस. आणि आता एकदा सुरू झालं का नाही मग खाऊ वाटलं की सारखं सारखं खाऊ वाटतो. फक्त सुरुवात करायला लागते. तर केली सुरुवात आज पहिल्यांदा. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि
तुम्ही चपाती खायला या.
चपाती खायला ये म्हण बाळ, रस चपाती खायला. सगळ्यांनी रस चपाती खायला या. आजीच्या हात आजीच्या हातच्या चपात्या आणि मम्मीच्या हातचा रस, आईच्या हातचा रस. हा, बाय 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 कर की. Bye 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 bye.
bye हा.
दोन दोन्ही हाताने.